नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मे महिन्याची वीस तारीख चालू आहे आणि आज जोरदार पाऊस पडला आहे. तर म्हणजे दुपारपासून आहे ना कमीत कमी चार वाजल्यापासून जोरदार पाऊस चालू आहे आणि आता वाजलेत आठ म्हणजे, आणि आपण चाललोय खेकडे पकडायला. तर शंभर टक्के आपल्याला खेकडे भेटतील आज बिलावरती. तर मी आणि निनाद आहे. निनाद कुठे गेला? हा बघा निनाद आलाय, निनादला घेऊन आलोय आता सोबत. तर जाऊया पटापट, कारण भरपूर टाइम झाला आणि बारीक बारीक पाऊस चालू आहे. तर आपल्याला खेकडे भेटायचा चान्स आहे, तेच आपण खेकडे पकडायला चाललोय. पूर्वी येतेच नाही ना, तर झोप येते घरी आणि सार्थक आहे ना तिकडे झोपला पण. तर जाऊया पटापट, बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात पहिल्या पावसाचे, म्हणजे अवकाळी पाऊस आहे, अवकाळी पावसाचे आपल्याला खेकडे पकडायला जायचे. चला जाऊया. पाऊस असा चालूच आहे, तर ह्या पावसाने आहे ना आपल्याला, ह्या पावसातून आहे ना आपल्याला खेकडे पकडायचे आहेत. रिमझिम रिमझिम चालू आहे. मगाशी जोरदार पाऊस, कमीत कमी दीड तास पाऊस पडत होता जोरदार. तर आता बऱ्यापैकी नदीला थोडंफार पाणी झालं असेल. नीना तिकडे काय करतोय, छत्रीची जुगाड करतोय काहीतरी.
छत्र्या जुन्या झाल्या.
निघूया पटापट. हा हॅलो, गाडी आपण इकडे पार्किंगला लावले आणि मेन म्हणजे आपली काठी काठी घेऊया. चला चाललोय आपण खाली उतरत कोंडीमध्ये आणि पाऊस आहे ना जोरदार चालू आहे. तर खेकडे भेटायचा आपल्याला चान्स आहे, बघूया पहिल्या पावसातले खेकडे. निनाद हे आरामात आहे, छत्री बंद केलीस तरी चालेल, मी पण आता भिजलो, डोक्यात लागेल काटा, उतरायला लागेल भरपूर आपल्याला अजून. कोंडी चिंबोऱ्या बघूया, पण पाणी आहे ना कोंडीमध्ये, कोंडीमध्ये पाणी बघा किती भरलाय, बापरे. ये चल लवकर. इकडे पहिली बोनी झाली बघा, बऱ्याच साईजचे खेकडे इकडे
मोठी आहे ना बाबा, कडक पीस,
बघा कसली मोठी साईज भेटली पहिलीच आपल्याला, एकदम जबरदस्त साईज भेटली.
एक नंबर साईज आहे, कडक साईज आहे. मिळाले काय
लागली तर खरं कुठे
बघू, इथं पण लागले वाटतं. आतमध्ये आहे, पूर्ण आतमध्ये
आतमध्ये भरपूर जाईल ते बहुतेक गेली.
गेले. खेकडी मोठी आहे, दुसरी खेकडी असेल मित्रांनो.
चावली ना तर काम डेंजर.
म्हणजे आपली दुसरी खेकडी आज म्हणजे या पिशवीत जबरदस्त मजा येते, कारण भरपूर म्हणजे एक वर्षाने हा आपल्याला खेकडे पकडायचा मजा भेटली. चल काढू. अच्छा, मस्त साईजची आहे ना. तिसरी पण आपल्याला खेकडी चांगली भेटली. आणि माझ्या पायाखाली एक आहे, ही बघा, एक इथे एक आहे पायाखाली. घे पिशवी घे. आणि ही आपल्याला परत तिसरी भेटली आपल्याला. ही बघा खेकडी आहे ना, घुसले भरपूर आतमध्ये, एकदम डेंजर खेकडी घुसले.
जा बाबा,
आई बघा, वा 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 वा, बाप आहे एकदम.
काय माल आहे कडक.
आणि साईज बघा, साईज एकच नंबर साईज आहे,
एकच नंबर साईज आहे,
सॉलिड एकदम मोठी साईज,
मोठी साईज आहे जाम.
कडक झाल्या सात आठ लगेच ना.
हम्म सावकाश सावकाश सावकाश, मी अडकलो इकडं.
ही बघा, एक भेटली आपल्याला खेकडी परत पटापट भेटते बघा पहिल्या पावसाला. आपल्याकडे तिसरा माणूस पाहिजे होता नाही ना, लगेच आलो.
हम्म आपण दोघंच आलो.
बघा लगेच पिशवी बघा,
गेली का? हाय
ही हाय बारकी आहे, मोठी साईजची खेकडी गेली आणि आपल्याला बऱ्याच साईजची परत भेटली आपल्याला पटापट. चल हा बघा, एक एक चांगल्यावर आहे बघ,
मजबूत आहे,
जबरदस्त जबरदस्त. पहिली म्हणजे एक आंगड्यावर भेटली आपल्याला. आणि बघ
जाम झाली. इकडे इकडं
हे बघा खेकडेच खेकडे भेटतात पटापट. आणि पावसाचा जोर आहे ना जाम वाढलाय, पावसाचा जोर भरपूर वाढलाय.
त्याला खिशात ठेवू दे पहिला आता.
बघा खेकड्यात खेकड्या भेटतात आपल्याला दुप्पट. पाऊस बघा. इकडे जेवण आला आपला हर्षद आहे ना, जेवण घेऊन आला घरातून, कारण भरपूर भूक लागली ना निनाद. तर पहिला जेवण घेऊ पटापट आणि त्याच्यानंतर खेकड्याला जाऊ. आणि खेकड्या आता आपल्याला भेटलेले एवढे खेकडे आहेत, बहुतेक अर्धा गोंती भरले ना, वीस असतील जाम भेटले. तर जेवण घेऊया पटापट. मस्त जेवायला बसलोय आणि बॅडकांचा आवाज बघू शकता, एकदम भारी येतो. तर या मित्रांनो जेवायला, कारण काय माहिती आहे मित्रांनो, हा म्हणजे पहिलाच पाऊस एवढा पडलाय जोरदार एकदम. आजची तारीख आहे वीस आहे ना, वीस तारीख आहे ना, वीस तारखेला पाऊस बघा किती एकदम जोरदार. चार वाजल्यापासून पाऊस आहे ना एकदम वीसपाट पडतो. तर त्याच्यामुळे आपण आलोय खेकड्याला. खेकड्या
माहिती असेल ना?
तर मित्रांनो आहे ना, रात्री आपण तिथे जेवायला बसलो, त्याच्यानंतर मग आपल्या इथं टॉर्च आहेत ना, टॉर्च एक पण नाही राहिल्या, त्याच्यामुळे तसंच घरी आलो. आणि आता सकाळचे आठ वाजलेत. थांबलो असतो तर भरपूर खेकडे भेटले असते ना, अजून मजा आली असते.
मजा आली.
तर अचानक टॉर्च पण एकदम गायब, म्हणजे पूर्ण टॉर्च लो झाल्या आणि आपल्याला बऱ्यापैकी खेकडे भेटलेले. तर वाटून घेऊ आणि नादला थोड्या मला थोड्या. इकडे आहेत रात्री भेटलेले चिंबोरे हो त्याच्यामध्ये एवढ्या खेकडे रात्री आपल्याला भेटले. पहिल्या पावसाचे खेकडे
ते काय आहे?
तुझी आणि लाईट कालच्या आपल्याकडे टॉर्च वगैरे असतं ना, तर बऱ्यापैकी अजून भेटले असते हे भरपूर निघालेले बाहेर. आणि आत्ता पाऊस आहे ना कमी झाला सकाळी, रात्रभर पाऊस चालूच होता. बघा कसली आहे. आह हे घेतील तुला दोन दोन आहेत तीन. तर इकडे मस्त आहे ना, आपण खेकडे साफ करून घेतलेत. आणि इकडे प्रियंकाने टोमॅटो आहे ना मस्त तयारी चालली. आणि इकडे खेकड्यांचे आंगडे आहेत ना, खेकड्यांचे आंगडे मस्त आपण वाटून घेतलेत.
हम्म.
त्याचं पाणी घ्यायचं ना फक्त, तर ते खेकड्यांचे जे आंगडे आहेत ना त्याचा फक्त आपल्याला पाणी घ्यायचं आहे घालून.
हो, पाणी.
आंगड्यांचं पाणी काढून घेतलंय आणि इकडे खेकडे तर बनवायची सुरुवात करूया पटापट. त्याच्यात अगोदर टाकू आपण मस्त हळद मसाला, घरगुती मसाला आपला नलिनी काकूंचा मसाला घेतलाय, त्यामध्ये ऍड केला खेकड्यांच्या ह्याच्यामध्ये.
आगरी कोळी.
आणि त्याच्यानंतर आपण जे खेकड्यांच्या आंगड्यांचं पाणी काढलाय ना तो टाकून घेऊ. त्याच्यानंतर टाकू आपण खेकडे आतमध्ये.
अंडी पण टाक. भूक पण भरपूर लागले आणि कालवण इकडे शिजतोय, तो परत वेट करू पंधरा मिनिटं, त्याच्यानंतर जेवायला बसू कारण भरपूर भूक लागले. इकडे हा एक पोपट काय खातोय, शिमला मिरची खाल्ला ना त्याने भरपूर. आणि बघा कसलं मोठं झालंय. आणि अजून आहे ना एक ते दोन महिना आपण ठेवू त्याला, त्याच्यानंतर आपण सोडून बघू. आला तर आपला परत, नाहीतर मग गेला तो गेला, गेला तर गेला, आला तर आपला. तर सोडू आपण एक दोन महिने त्याला. अजून लहानच आहे तो, दोन महिने पण नसतील झाले त्याला.
पावसाळा गेल्यावर सोडायचं हो.
हम्म खालनं पावसाचं वातावरण बघा कसलं वाटतंय बघा, मस्त आहे ना एकदम सकाळचं वातावरण एक नंबर. फुलं बघा कसले मस्त आले त्याच्यावरती. मस्त इकडे ना रस्स्याला उकल आलाय बघा, खेकड्यांच्या रस्स्याला आहे ना मस्त उकल आलाय. गरमागरम खेकड्यांचं कालवण तर खाऊन घेऊया. मस्त याच्यात रस्सा घेऊ. या मित्रांनो, मस्त आहे ना इकडे खेकड्यांचा रस्सा आणि भात. तर जेवून घेऊया, पहिल्या पावसाचे खेकडे खाऊन घेऊ. सकाळचे दहा वाजलेत आणि मस्त आपण जेवायला बसले. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.